तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला तातडीची मदत आपल्याकडून व्हावी. आज दुर्दैव आहे की या ठिकाणी कृषी मंत्री, कृषी राज्यमंत्री या ठिकाणी जर बसले असते तर ह्या चर्चेत त्यांना लक्षात आलं असतं की शेतकऱ्यांच्या
हो, त्यांचं जेव्हा त्यांच्या पक्षाचं जेव्हा येईल तेव्हा तेव्हा देतो.
उत्तर उत्तर तुम्ही देणार आहे. मगासपासून बसले आहेत अध्यक्ष महोदय, एकदाही या मंत्री महोदयांनी हातात पेन घेतला नाही, एकदाही. बघू पाठवा, बघू पाठवा, वही पाठवा, बघू काय लिहिले, बघू माझा एक तरी मुद्दा वाचून दाखवा बघू.
की सगळ्या नोट देतो म्हणून तुमच्या भाषणाच्या, म्हणून ते लिहित नाही.
लिहिलं नसेल तर मी माझी कागद पाठवून देतो, मुद्दे काही. पण अध्यक्षमध्ये आशिषजी नव्यानं मंत्री झालेले आहेत, त्यांचं मी अभिनंदन करेन. पण उत्तर कृषी मंत्री देणार आहेत आणि या सगळ्यांचा राजकीय अभिनिवेश न बाळगता शेतकऱ्याला मदत कशी होईल असं उत्तर यावं एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
दिलीप बन.